नमस्कार मैत्रिणींनो, मी राजश्री मुंडे आणि तुम्ही पाहत आहात Something New With Rajashri. मैत्रिणींनो, तुम्ही जे माझ्या उखाण्याच्या व्हिडिओला भरभरून प्रेम दिले आहे त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. आज मी तुमच्यासाठी असाच एक उखाण्याचा जबरदस्त व्हिडिओ घेऊन आली आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व यातील उखाणे तुम्हाला आवडले तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. कळी फुलली फूल उमलले सुगंधित झाली माती. कळी फुलली फूल उमलले सुगंधित झाली माती. रावांची आणि माझी अखंड राहो प्रीती. रावांची आणि माझी अखंड राहो प्रीती. सुखी संसारासाठी गृहिणी नेहमीच करतात नवस. सुखी संसारासाठी गृहिणी नेहमीच करतात नवस. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळेस. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळेस. कुलवंत घराण्यात जन्मले सुशिक्षित घराण्यात आले. कुलवंत घराण्यात जन्मले सुशिक्षित घराण्यात आले. रावांच्या जीवावर सौभाग्यवती झाले. रावांच्या जीवावर सौभाग्यवती झाले. माहेर तसे सासर आहेत नातेसंबंधही जुने. माहेर तसे सासर आहेत नातेसंबंधही जुने. राव असतात सोबत तेव्हा कशाचे नसते उणे. राव असतात सोबत तेव्हा कशाचे नसते उणे. शंकराच्या हातात डमरू श्रीकृष्णाच्या हातात बासरी. शंकराच्या हातात डमरू श्रीकृष्णाच्या हातात बासरी. रावांच्या सोबत सुखी आहे सासरी. रावांच्या सोबत सुखी आहे सासरी. गीतात जसा भाव फुलात जसा सुगंध. गीतात जसा भाव फुलात जसा सुगंध. रावांच्या जीवनात आहे भरभरून आनंद. रावांच्या जीवनात आहे भरभरून आनंद. संसाराच्या देव्हाऱ्यात उजळतो नंदादीप समाधानाचा. संसाराच्या देव्हाऱ्यात उजळतो नंदादीप समाधानाचा. रावांचे नाव घेऊन आशीर्वाद मागते सौभाग्याचा. रावांचे नाव घेऊन आशीर्वाद मागते सौभाग्याचा. हृदयात असावे प्रेम, प्रेमात असावा विश्वास. हृदयात असावे प्रेम, प्रेमात असावा विश्वास. राव आहेत माझ्यासाठी खूपच खास. राव आहेत माझ्यासाठी खूपच खास. मैत्रिणींनो, तुम्हाला हे उखाणे आवडत असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. डौलदार फांदीवर शोभून दिसते कळी. डौलदार फांदीवर शोभून दिसते कळी. रावांचे नाव घेते तुम्ही म्हणाल त्यावेळी. रावांचे नाव घेते तुम्ही म्हणाल त्यावेळी. शब्द तिथे साद कवी तेथे कविता. शब्द तिथे साद कवी तेथे कविता. रावांची आणि माझी जोडी जशी सागर आणि सरिता. रावांची आणि माझी जोडी जशी सागर आणि सरिता.
इंग्रजी भाषेत तांदळाला म्हणतात राईस. इंग्रजी भाषेत तांदळाला म्हणतात राईस. राव म्हणतात तूच माझी पहिली चॉईस. राव म्हणतात तूच माझी पहिली चॉईस. आपली माणसे भेटल्यानंतर राहत नाही कशाचे भान. आपली माणसे भेटल्यानंतर राहत नाही कशाचे भान. रावांचे नाव घेते आपल्या सर्वांचा ठेवून मान. रावांचे नाव घेते आपल्या सर्वांचा ठेवून मान. नात्यात असावे प्रेम, प्रेमात असावी गोडी. नात्यात असावे प्रेम, प्रेमात असावी गोडी. रावांची आणि माझी अखंड राहू दे जोडी. रावांची आणि माझी अखंड राहू दे जोडी. रातराणीचे फूल वाऱ्याने गळाले. रातराणीचे फूल वाऱ्याने गळाले. आई वडिलांच्या पुण्याईमुळे रावांसारखे पती मिळाले. आई वडिलांच्या पुण्याईमुळे रावांसारखे पती मिळाले. जाई जुईच्या फुलांपेक्षा शोभून दिसते शेवंती. जाई जुईच्या फुलांपेक्षा शोभून दिसते शेवंती. रावांना सुखी ठेव हीच देवाला विनंती. रावांना सुखी ठेव हीच देवाला विनंती. कोल्हापूरच्या अंबाबाईला दागिन्यांचा साज. कोल्हापूरच्या अंबाबाईला दागिन्यांचा साज. रावांचे नाव घेते हळदी कुंकू आहे आज. रावांचे नाव घेते हळदी कुंकू आहे आज. कमळाचे फूल उमलते तळ्यात. कमळाचे फूल उमलते तळ्यात. रावांचे नाव घेते सुहासिनींच्या मेळ्यात. रावांचे नाव घेते सुहासिनींच्या मेळ्यात. निळ्याभोर आकाशात चमचमतात तारे. निळ्याभोर आकाशात चमचमतात तारे. रावांच्या संगतीने उजळले जीवन सारे. रावांच्या संगतीने उजळले जीवन सारे. संसाररूपी सागरात प्रेमरूपी नौका. संसाररूपी सागरात प्रेमरूपी नौका. रावांचे नाव घेते सर्वांनी ऐका. रावांचे नाव घेते सर्वांनी ऐका. जेव्हा माहेरच्या आठवणीने डोळे येतात भरून. जेव्हा माहेरच्या आठवणीने डोळे येतात भरून, तेव्हा राव मला समजवतात हातात हात धरून. तेव्हा राव मला समजवतात हातात हात धरून. सोन्याच्या साखळीत ओवले काळे मणी. सोन्याच्या साखळीत ओवले काळे मणी. राव आहेत माझ्या सौभाग्याचे धनी. राव आहेत माझ्या सौभाग्याचे धनी. दोन जीवांचे मिलन होऊन जुळल्या साता जन्माच्या गाठी. दोन जीवांचे मिलन होऊन जुळल्या साता जन्माच्या गाठी. रावांचे नाव घेते खास तुमच्यासाठी. रावांचे नाव घेते खास तुमच्यासाठी. जगण्याला दिशा देतात रामायण आणि भगवद्गीता. जगण्याला दिशा देतात रामायण आणि भगवद्गीता. राव माझे राम आणि मी त्यांची सीता. राव माझे राम आणि मी त्यांची सीता.
आकाशाच्या अंगणात शोभून दिसतो चंद्र सूर्याचा दिवा. आकाशाच्या अंगणात शोभून दिसतो चंद्र सूर्याचा दिवा. रावांचे नाव घेण्यासाठी उखाणा कशाला हवा. रावांचे नाव घेण्यासाठी उखाणा कशाला हवा. शिवरायांच्या माथ्यावर होता भवानी मातेचा हात. शिवरायांच्या माथ्यावर होता भवानी मातेचा हात. रावांची आणि माझी साता जन्माची साथ. रावांची आणि माझी साता जन्माची साथ. शिवबांसारखा राजा पुन्हा गादीवर बसावा. शिवबांसारखा राजा पुन्हा गादीवर बसावा. रावांचे नाव घेते आपला आशीर्वाद असावा. रावांचे नाव घेते आपला आशीर्वाद असावा. राम निघाले वनवासाला सीता म्हणते मी येते. राम निघाले वनवासाला सीता म्हणते मी येते. रावांचे नाव आनंदात घेते. रावांचे नाव आनंदात घेते. पांडुरंगाच्या गाभाऱ्यात शोभून दिसते समई. पांडुरंगाच्या गाभाऱ्यात शोभून दिसते समई. रावांचे नाव घेते उषाताई माझी आई. रावांचे नाव घेते उषाताई माझी आई. कैलास पर्वतावर शिवपार्वतीचा विसावा. कैलास पर्वतावर शिवपार्वतीचा विसावा. रावांचे नाव घेते आपला आशीर्वाद असावा. रावांचे नाव घेते आपला आशीर्वाद असावा. साता जन्माच्या जोडीसाठी पांडुरंगाला करते नवस. साता जन्माच्या जोडीसाठी पांडुरंगाला करते नवस. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळेस. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळेस. महाराष्ट्राच्या भूमीला संतांचा लाभला इतिहास. महाराष्ट्राच्या भूमीला संतांचा लाभला इतिहास. राव आहेत माझ्यासाठी खूपच खास. राव आहेत माझ्यासाठी खूपच खास. आंब्याला आला मोहर कोकिळा गाते स्वरात. आंब्याला आला मोहर कोकिळा गाते स्वरात. रावांचे नाव घेते डॅश डॅशच्या घरात. रावांचे नाव घेते डॅश डॅशच्या घरात. शिवबांसारखा पुत्र जन्मला धन्य जिजाऊंची कुशी. शिवबांसारखा पुत्र जन्मला धन्य जिजाऊंची कुशी. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. सोनं नको चांदी नको नको मला चंद्रहार. सोनं नको चांदी नको नको मला चंद्रहार. रावांचे प्रेम हाच माझा अलंकार. रावांचे प्रेम हाच माझा अलंकार. मैत्रिणींनो, उखाणे आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आंब्याच्या बनात नाचत होता मोर. आंब्याच्या बनात नाचत होता मोर. रावांसारखे पती मिळाले नशीब माझे थोर. रावांसारखे पती मिळाले नशीब माझे थोर. अग्नीच्या साक्षीने चालले मी सप्तपदी. अग्नीच्या साक्षीने चालले मी सप्तपदी. राव माझे सागर आणि मी त्यांची नदी. राव माझे सागर आणि मी त्यांची नदी.
हृदयात असावे प्रेम, प्रेमात असावा विश्वास. हृदयात असावे प्रेम, प्रेमात असावा विश्वास. राव आहेत माझ्यासाठी खूपच खास. राव आहेत माझ्यासाठी खूपच खास. उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली. उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली. रावांना जन्म देणारी धन्य ती माऊली. रावांना जन्म देणारी धन्य ती माऊली. गुलाबाच्या झाडाला कळ्या येतात दाट. गुलाबाच्या झाडाला कळ्या येतात दाट. रावांचे नाव घेते सोडा माझी वाट. रावांचे नाव घेते सोडा माझी वाट. विचार असावेत उच्च, वेश असावा साधा. विचार असावेत उच्च, वेश असावा साधा. राव माझे कृष्ण आणि मी त्यांची राधा. राव माझे कृष्ण आणि मी त्यांची राधा. जाईजुईच्या फुलांचा मंद असतो सुवास. जाईजुईच्या फुलांचा मंद असतो सुवास. रावांसोबत चालू आहे जीवनाचा प्रवास. रावांसोबत चालू आहे जीवनाचा प्रवास. शिवबासारखा पुत्र असावा, जिजाऊसारखी माता. शिवबासारखा पुत्र असावा, जिजाऊसारखी माता. रावांचे नाव घेते आशीर्वाद द्या आता. रावांचे नाव घेते आशीर्वाद द्या आता. मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर आणि माहेर. मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर आणि माहेर. रावांनी केला मला सौभाग्याचा आहेर. रावांनी केला मला सौभाग्याचा आहेर. सनई चौघडा वाजतो सप्तसुरात. सनई चौघडा वाजतो सप्तसुरात. रावांचे नाव घेते डॅश डॅशच्या घरात. रावांचे नाव घेते डॅश डॅशच्या घरात. आरतीच्या ताटात उदबत्तीचा पुडा. आरतीच्या ताटात उदबत्तीचा पुडा. रावांच्या नावाने भरला हिरवा चुडा. रावांच्या नावाने भरला हिरवा चुडा. कधीही फोन करा फोन लागेल व्यस्त. कधीही फोन करा फोन लागेल व्यस्त. रावांच्या प्रेमात बुडाले मी जबरदस्त. रावांच्या प्रेमात बुडाले मी जबरदस्त. काचेच्या ग्लासात कोकणी सरबत. काचेच्या ग्लासात कोकणी सरबत. राव जातात कामावर तेव्हा मला नाही करमत. राव जातात कामावर तेव्हा मला नाही करमत. पिवळा चाफा कमळ निळे. पिवळा चाफा कमळ निळे. रावांसोबत सुखी आहे आई वडिलांच्या पुण्याईमुळे. रावांसोबत सुखी आहे आई वडिलांच्या पुण्याईमुळे. सुख समाधान आणि शांती तिथे असते देवाची वस्ती. सुख समाधान आणि शांती तिथे असते देवाची वस्ती. रावांना आयुष्य मागते माझ्यापेक्षा जास्ती. रावांना आयुष्य मागते माझ्यापेक्षा जास्ती.
चंदनाच्या पाटावर चांदीचा गणपती, चंदनाच्या पाटावर चांदीचा गणपती, राव माझे पती आणि मी त्यांची सौभाग्यवती, राव माझे पती आणि मी त्यांची सौभाग्यवती. Thank you. मैत्रिणींनो, तुम्हाला जर हे उखाणे आवडले असतील तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, यासारखी इतर व्हिडिओ पाहण्यासाठी शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.